इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार लकीभाऊ भिका जाधव यांच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार लकीभाऊ भिका जाधव यांचा जनतेशी संवाद साधण्यासाठी प्रचार दौऱ्याचा शुभारंभ आजपासून होत आहे. या प्रचार दौऱ्याद्वारे मतदारसंघातील विविध गावांमध्ये भेट देत ते जनतेशी थेट संवाद साधणार आहेत. आवळी गावात जोरदार स्वागत करण्यात आले. फटाके फोडून औक्षण देखील करण्यात आले. लकीभाऊ यांनी मतदारांना आवाहन केलंय की त्यांनी या निवडणुकीत एकजुटीने पाठिंबा देऊन आपली साथ द्यावी. त्यांचा मुख्य उद्देश रोजगार निर्मिती आणि डम्पिंग यार्डच्या विकासाचा आहे. मतदारसंघातील सर्व नागरिकांनी लकीभाऊ जाधव यांच्या प्रचार दौऱ्यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा खरंच बालेकिल्ला आहे, कारण ह्या इथल्या मायबाप जनतेने काँग्रेसचा विचार जिवंत ठेवलेला आहे. तो विचार आदरणीय लोकनेते गोपाळरावजी गोळे साहेब यांनी या भागात आणला. तोच विचार या सर्व मायबाप जनतेने जिवंत ठेवून ही काँग्रेसची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलंय. त्यामुळे इथे डोळे झाकून काँग्रेसचा आमदार प्रचंड मतांनी निवडून येतो याही वर्षी. परंतु झालंय काय, मागच्या वेळेस निर्मलाताई गावितांना नंदुरबारचं पार्सल आहे ते, त्यांना इथं या मायबाप जनतेने दहा वर्ष निवडून दिलं. त्यांनी पाण्याच्या नावाखाली पाचशे कोटीचे घोटाळे केले, इतर घोटाळे करून काँग्रेसची गद्दारी करून त्या निघून गेल्या. काँग्रेसला धोका दिला, त्यासोबत मायबाप जनतेला धोका दिला. त्यासोबत हिरामनजी खोसकर हे राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये आले. ते तर तुम्हाला सगळ्यांना ठेकेदारच स्वतः, त्यांनी ठेकेदारांना पोचण्याचं काम केलं आणि त्यांचं आयुष्य पाच वर्ष टक्केवारीतच गेलं. त्यामुळे मतदारसंघाचा विकास तसाच खुंटून गेला. रस्ते बघा तुम्ही, अजून रस्ते न झाल्यामुळे अक्षरशः काही गावं असे आहेत आदिवासी भाग, त्यांना पेशंटला डोली करून रस्त्यापर्यंत आणावं लागतो. पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही आणि शिक्षणाचे प्रश्न बाकी आहेत, आरोग्याचे बाकी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न बाकी आहेत, तरुणांची बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. कोण रोजगार देईल तरुणांना? त्यामुळे जेव्हापासून बीजेपी सरकार सत्तेवर आले तेव्हापासून तरुणांचा रोजगार थांबलेला आहे, बेरोजगार झालेत. आणि काँग्रेसनी प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकातील तरुणांना रोजगार दिले, सरकारी नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यातील सर्व तरुणांना नक्कीच सरकारी नोकऱ्या मिळतील आणि शिक्षकांचे जुने पेन्शनचे विषय असतील, या बरेच विषय आहेत.
ते विषय मार्गी लागतील. माझ्या मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सर्वप्रथम सोडवला जाईल. कारण धरण उशाशी कोरड घशाशी, पाणी उघड्या डोळ्याने दिसतंय पण ते पिता येत नाही. त्यामुळे आजी माझ्या आधी माझ्या मतदारसंघातील मायबाप जनतेला पाणी द्या, नंतर मुंबईला न्या. कारण आमच्या पाण्यावरती मुंबई जगते, आम्ही मरायचं काय? आधी आम्ही जगणार, नंतर मुंबईला जगू. असे बरेच प्रश्न आहेत. परत घोटी आणि त्र्यंबकेश्वर या मुख्य शहरांमध्ये एक वाचनालयाची निर्मिती करणार आहे, जेणेकरून सर्व समाजातील मुलांना स्पर्धा परीक्षा अभ्यास करता येईल, ते I S I P S अधिकारी करतील. असे बरेच प्रश्न प्रलंबित या आमदारांनी ठेवलेले दोन्ही पण. त्यामुळे जनता आता या दोन्ही गद्दारांना धडा शिकवणार. दोघांनाही काँग्रेसची गद्दारी केलेली, या मायबाप जनतेची फसवणूक केलेली, मतदानाच्या माध्यमातून त्यांना धडा शिकवल्याशिवाय ही जनता राहणार नाही. कारण माझा मायबाप जनतेवरती विश्वास आहे. त्यामुळे मी आव्हान करतो की माझ्या मायबाप जनतेने ही लढाई श्रीमंतांविरुद्ध गरिबाची आहे. कारण माझ्या समोर तीनही माजी आमदार हे आहेत, त्यांनी या मायबाप जनतेचा टाळूवरचं लोणी खाऊन गब्बर झाले, श्रीमंत झाले. तोच पैसा आता या जनतेला वाटणार आहे. आणि त्यांनी वाटायला सुरुवातही केली. त्यांनी बोकडे, दारूच्या पार्ट्या सुरू करून दिल्यात. जनता काय काय कार्यकर्ते खोसकरांचे गावीतबाईचे बोकडे खातात, दारू पितात, घरी येऊन आईला आणि बायकांना वडिलांना शिव्या देतात, भांडणं व्हायला लागले. आता जनतेने ठरवायचंय, हे दारू आणि बटणं खाऊ घालणारे लोक संसार चांगला सुरळीत चालण्यासाठी त्यांना मदत केली पाहिजे, परंतु हे दारू पाजून लोकांचे संसार उद्ध्वस्त करतात. त्यामुळे लोकांनी ठरवायचे, तुम्हाला ठेकेदार पाहिजेत की पाण्यावरती राजकारण करून पाचशे कोटी घोटाळे करणारे पाहिजेत की तुमचे दा तुम्हाला दारू पाजून तुमचे संसार उद्ध्वस्त करणारे असे बिअर बारवाले पाहिजे, हे तुम्ही ठरवायचे जनतेने. त्यामुळं ही लढाई या सगळ्या श्रीमंतांविरुद्ध एका गरीब कार्यकर्त्याची, श्रीमंताविरुद्ध गरिबाची लढाई, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि ठेकेदाराविरुद्ध जनसामान्यांची लढाई. त्यामुळं <clears throat> येणाऱ्या वीस तारखेला काँग्रेस पक्षाच्या तुमचा माझा हाताचा पंजा या निशाणीवरती बोर्ड धावून मला प्रचंड मताने विजय करा, ही मी सगळं माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि नक्कीच तेवीस तारखेला आम्ही विजयाची दिवाळी साजरी करतो हा विश्वास ठेवतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.